नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इकडे दुर्गी भुवनेश्वरीशी बोलू लागत असते. दुर्गी म्हणते भुवनेश्वरीला, आपण त्या मास्तरडीला ना घरी अजिबातच आणलं नाही पाहिजे. जर का आपण त्या मास्तरडीला घरी आणलं ना, ती आपल्या डोक्यावरती बसेल. त्याच्यात आता भुवनेश्वरी पण बोलू लागत असते, भले ते दोघं शरीराने दूर आहे पण मनाने अजून पण एकत्र आहे. आपल्याला काही करू ना त्या मास्तरडीला घरी आणलं पाहिजे. जर का ती या घरी नाही आली तर आमचं लग्न होणार नाही. आम्ही लग्नासाठी काही पण एक करू शकतो. आम्ही तिला लवकरात लवकर या घरी परत घेऊन येईल. पण लगेच दुर्गी म्हणते, आपण काय करायचं, जर का ती घरी आली तर आपल्याच डोक्यावरती बसेल. लगेच भुवनेश्वरी पण बोलते, आमचं लग्न झाल्यावरती ना आम्ही त्यांना कायद्याने सासरवास दाखवू. आतापर्यंत आमचं लग्न झालं नव्हतं, आम्ही कायद्याने त्यांच्या सासू नव्हतो. आता आम्ही कायद्याने त्यांच्या सासू होऊ, तर मग आम्ही त्यांना कायद्याने सासरवास दाखवू. हे ऐकून दुर्गी तर म्हणते, वा ताईचं तर डोसकं किती चांगलं क- चालतं. तर आता भुवनेश्वरी पण बोलते, बघ ना आता मी काय करते ते. आता मात्र इकडे सीन चेंज होतात. इकडे बाबा पण अक्षराशी बोलू लागत असतात. बाबा म्हणता, अक्षराला माझ्या आणि भुवनेश्वरीमध्ये एक सौदा झालाय, जर का तू घरी येणार राहिली ना तर मी तिच्याशी लग्न करेल. हे ऐकून अक्षराला तर प्रचंड शॉक लागतो. तिचं तर पायाखालची जमीनच सरकते. अक्षरा म्हणते, अहो बाबा तुम्ही हे काय केलं, तुम्ही खूप चुकीचं केलं हे. त्यांच्या हातात तुम्ही एकदम कायद्याचा एकाच देऊन टाकला, तुम्ही किती चुकीचं काम केलं. जर का तुम्हाला तिच्याशी लग्न करावं लागेल मी घरी येण्याकरता, आणि मी घरी आल्यावरती तुम्ही लग्न केलेले मला अजिबातच पटणार नाही. जर का अधिपती स्वतःहून मला भेटायला आले, अधिपतींनी मला नेलं तरच मी त्या घरी परत येईल. मला एक गोष्ट अधिपतीला सांगायची, जर का ती सांगितली ना अधिपती मला स्वतःहून त्या घरी नेतील. हेच आता चारुहास पण बोलतो, नेमकं काय बोलते तू बाळा, सांग ना मला कोणती गोष्ट आहे, तुम्हाला काही सांगतच नाही. यात अक्षरा पण बोलते, मी ती गोष्ट अधिपतींना आधी सांगणार आहे. जर का मी त्या अधिपतींना सांगितलं असतं ना, अधिपती स्वतःहून मला न्यायला आले असते. लगेच आता चारुहास बोलतो, पण तू घरी आली पाहिजे, मी तुला भेटायला पण आलो होतो. जर का तू तेव्हा घरी आली असती ना तर हे लग्नाचं काही पण एक थाटच मांडल्या गेला नसता. आता अक्षराला पण प्रचंड वाईट वाटतं. आता अक्षराला वाटत राहतं मी तेव्हा त्या घरी जायला पाहिजे होतं. आता भुवनेश्वरी तर चांगलाच अक्षराचा बदला घेताना आपल्याला बघायला मिळणार आहे. भुवनेश्वरीचा प्लॅन यशस्वी होईल का? आणि भुवनेश्वरीचा प्लॅन यशस्वी झाल्यावरती अक्षराबरोबर पुढे काय होईल हे पाहणं तर फारच रंजक ठरेल. का यावेळेस अक्षरा भुवनेश्वरीचे चांगलेच धाबे देणार त्यांना आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेचे डेली अपडेट जर का सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना तर आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.